श्री गुरुचरित्राच्या तिसऱ्या अध्यायात सिद्धयोगी, जे श्री नृसिंह सरस्वती यांचे दृढ भक्त आहेत, त्यांना नामधारकाने श्री गुरुचरित्र सविस्तर समजावून सांगण्यास सांगितल्याबद्दल अतिशय आनंद होतो. ते म्हणतात, श्री गुरु जेथे जेथे राहिले तेथे तेथे मी राहिलो व बऱ्याच लोकांना भेटलो, पण नामधारक हा पहिलाच भक्त होता ज्याने मला गुरुचरित्र समजावून सांगण्याचा आग्रह केला. ते नामधारकाला म्हणतात, श्री गुरुचरित्राचे नित्य श्रवण पठण केले असता भक्ती आणि मुक्ती, सुखयोग आणि मोक्ष यांची प्राप्ती होते. मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, पुत्रसंतान प्राप्त होते, गृहरोगादी पीडा नाहीशा होतात, बंधनातून सुटका होते. ते पुढे नामधारकाला श्री गुरूंवर दृढ श्रद्धा ठेवण्यास सांगतात. हे पटवून देताना ते म्हणतात, श्री गुरु मेघदूतासारखे आहेत. मेघ जलवृष्टी करतो, पण ते पाणी उथळ जागी साचत नाही, ते सखोल जागी साचते. दृढ भक्ती ही सखोल जागेप्रमाणेच असते. प्रसन्न झालेल्या श्रीगुरूंनी मस्तकी वरदहस्त ठेवताच प्रपंच हा परमार्थ होतो. हे ऐकून आनंदित झालेला नामधारक त्रयमूर्ती श्री गुरु मनुष्य योनीत कशासाठी अवतीर्ण झाले हे सांगण्याची इच्छा व्यक्त करतो. त्यावर सिद्धयोगी म्हणतात, कलियुगात ब्रह्मा, विष्णू, महेश मनुष्यरूपाने पृथ्वीवर अवतीर्ण झाले, तेच श्री गुरु दत्तात्रय होय. त्रिगुणात्मक एकच मूर्ती, ती म्हणजे दत्तात्रय. पहिला सृष्टी निर्माण करतो, दुसरा त्याचे पालनपोषण करतो आणि तिसरा त्याचा संहार करतो. ही सृष्टी चालवणे ह्या तिघांचे कार्य. पुढे या तिन्ही देवांच्या पृथ्वीवर अवतार घेण्याचे कारण व त्यांनी केलेले कार्य यासंबंधी बोलताना सिद्धयोगी नामधारकाला भगवान विष्णूंनी अंबरीश ऋषींवर आलेल्या संकटातून व दुर्वास ऋषींच्या शापातून त्यांची कशी सुटका केली याबद्दलची फारच विलोभनीय कथा सांगतात. ते हेही सांगतात, गुरूंवर दृढ भक्ती असल्यास ते भक्ताला संकटात असताना वाऱ्यावर सोडत नाहीत, ते त्याची संकटातून नक्की सुटका करतात. असा हा श्री गुरुचरित्रातील तिसरा अध्याय फारच रंजक आणि आनंद देणारा आहे. आपण तो खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून ऐकू शकता. बोला तर, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.